शिक्षक प्रश्नी मराठवाडा शिक्षक संघाचे गुरुवारपासून आंदोलन. मार्गदर्शक डॉक्टर मारुती तेगमपुरे, रमेश आंधळे यांची माहिती. जालना. अंशतः अनुदानित, विनाअनुदानित, घोषित तसेच अघोषित शाळांना प्रचलित धोरणानुसार अनुदान मिळावे, कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी लागू करावी, यासह शिक्षकांच्या रिक्त जागा भराव्यात आदीसह एकूण तेवीस मागण्यांसाठी मराठवाडा शिक्षक संघ माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर चार जुलै रोजी दुपारी चार ते सहा वेळेत धरणे तसेच निदर्शने आंदोलन करणार असल्याची माहिती शिक्षक संघाचे मार्गदर्शक डॉक्टर मारुती तेगमपुरे, जिल्हाध्यक्ष रमेश आंधळे यांनी रविवारी पत्रकार परिषद केली. यावेळी सचिव संजय येळवंते, आरेफ कुर्शी, ज्ञानोबा वरवटे, जगन वाघमारे आदी उपस्थित होते. नवीन शैक्षणिक धोरणात शिक्षकाबरोबर चर्चा नाही म्हणून राज्यात नवीन शिक्षण धोरण राबवण्याबाबत कोणत्याही प्रकारची शिक्षकासमोर बरोबर चर्चा केली करण्यात आलेली नाही. राज्य पातळीवर कोणतीही समिती स्थापन करण्यात आलेली नाही. हवा तो विषय गरज नसताना समावेश करून हुकूम हुकमी पद्धतीचा शिक्षण विस्तार शिक्षण क्षेत्रात वापर होत आहे. हा प्रकार चुकीचा असून याचा निषेधही आंदोलनात करणार असल्याचे मार्गदर्शक डॉक्टर मारुती तेगमपुरे यांनी यावेळी सांगितले आहे. धन्यवाद.